मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद शाळेच्या वतीने वृक्षारोपण तसेच रोपटे वाटपाचा कार्यक्रम संपन्न. प्रमुख पाहुणे हस्ते वृक्षारोपण व एक हजार रोपट्याचे वाटप. चांदूर रेल्वे तालुका मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद शाळा व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार सात जुलै रोजी जिल्हा परिषद शाळेच्यात प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते हरितक्रांतीजनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या फोटोचे पूजन करत दीप प्रज्वलित करून वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन तसेच रोपटे वाटप कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. यावेळी मंचावर उपस्थित पाहुण्यांचे मराठी पत्रकार संघ अध्यक्ष प्रवीण शर्मा व जीप शाळेतील मुख्याध्यापक डॉक्टर श्रीकांत देशमुख व पत्रकार संघाच्या सदस्यांनी गुलाब रोपटे भेट देऊन स्वागत केले. देवराई फाउंडेशन पुणे वार संचालित अमरावती जिल्हा शाखेतर्फे संपूर्ण जिल्ह्यात वृक्ष वाटप करून वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन कार्यक्रम राबविण्यात येत असून चांदूर रेल्वे मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने जिल्हा परिषद वतीने शाळेच्या मैदानात आमंत्रित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण व वृक्ष वाटप करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे, डॉक्टर राजेश शेरेकर, तहसीलदार पूजा माटोडे, वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल घुटे, गटशिक्षणाधिकारी संदीप बोडके, दीपिका वाजपेयी यांनी वृक्ष लागवड व वृक्षसंवर्धन होत नसल्याने सृष्टीवरील पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, म्हणून प्रत्येकांनी वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन करावे असा संदेश दिला. देवराई फाउंडेशनचे जिल्हा प्रभारी डॉक्टर राजेश शेरेकर यांनी सांगितले की जिवंत असेपर्यंत भूतलावर एक लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला. यावेळी उपअभियंता मनीषा खरया, पोलीस अधीक्षक अजय आकरे, वैद्यकीय अधीक्षक आशिष पवार, गट शिक्षणाधिकारी संदीप बोडके, पंचायत समिती सुशील यादव, रवींद्र दिवान हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण शर्मा, सचिव बंडू आठवले, राजेश सराफी, अभिजित तिवारी, प्राध्यापक सुधीर तायडे.
प्राध्यापक प्रमोद इंगळे, अतुल उज्जैनकर, मंगेश बोबडे, मनोज गवई, अमोल ठाकरे, हरीश ढोबळे, सुभाष कोटेजा, दिनेश जगताप तर जीप शाळेतील मुख्याध्यापक डॉक्टर श्रीकांत देशमुख, अतुल शिरभाते, मनीषा देशमुख, साधना देशमुख, मनीषा यावले, विजया राऊत, नितीन येवतकर, मनोहर गभते, प्रियंका येवतकर, प्रकाश ठाकरे, सविता मळसणे, रुपाली सपाटे, सय्यद उमेर अहमद यांनी अथक परिश्रम घेतले. या वृक्षारोपण कार्यक्रमाला शहरातील प्रतिष्ठित नागरिक बच्चू वानरे, प्रवीण देशमुख, डॉक्टर वसंत खांडार, ॲडव्होकेट राजेश अंबापुरे, अमोल देशमुख, डॉक्टर सुषमा खंडार, सतीश देशमुख, बचपन इंटरनॅशनल स्कूल फाउंडर मीनाक्षी रॉय, अपिनंदलाल लिंगोड, शिवाजी घुगे, अपी शरद अहिरे, साय नितेश आंधळे, साय पांडे मॅडम, प्रवीण मेश्राम पोलीस कर्मचारी, नगरपालिका कार्यालय अधीक्षक योगेन वासनिक, आशिष कुराडे, पल्लवी जामोदकर, शारदा कावळे, मनीष कनोजे, बबलू इमले, देवराई समन्वयक बिपिन देशमुख, बांधकाम विभाग मंजुषा येवले, सुरभी सोनटके, गटसमन्वयक मंगेश उल्हे, विषयतज्ज्ञ श्रीनाथ वानखडे, केंद्रप्रमुख किरण पाटील, सुभाष सहारे आदी लोक कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुधीर तायडे, प्रास्ताविक बंडू आठवले तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक डॉक्टर श्रीकांत देशमुख यांनी केले.
डॉक्टर राजेंद्र शेरेकर यांना त्यांनी आपलं प्रास्ताविक आणि या वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपणावर.
बायक्स तालुका मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद शाळा तसेच गट संसाधन केंद्राच्या वतीने एक हजार रोपट्याचे वाटप आज जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना व बचपन इंटरनॅशनल स्कूल पन्नास रोपटे, समाजसेवक प्रावीण्य देशमुख वीस रोपटे तर चांदूर रेल्वे तालुक्यातील शिरसगाव केंद्रातील चौदा शाळांना रोपटे भेट देण्यात देण्यात आली.
माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये चौदा रेल्वे तालुका पत्रकार संघ, मराठी पत्रकार संघाद्वारे आयोजित या भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाला उपस्थित स्टेजवरील मान्यवर, माननीय पोलीस निरीक्षक साहेब, उपविभागीय अधिकारी मॅडम, तहसीलदार मॅडम,
केंद्रप्रमुख किरण पाटील व विषयतज्ज्ञ श्रीनाथ वानखडे यांचे हस्ते हे रोपटे शाळांना हस्तांतरित करण्यात आले.
माझे मी इथे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दहा तेरा वर्ष चांदूरला प्रॅक्टिस केलेली होती. त्यावेळी माझे सहकारी राहिलेले डॉक्टर श्री वसंत खंडार साहेब आणि सुलभा खंडार मॅडम,
जी. प. शाळा मांडवा, जी. प. शाळा टेंभुर्णी, जी. प.
ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर पवार साहेब,
शाळा दिलावरपूर, जी. प. शाळा तुळजापूर, जी.
माझे छोटे बंधू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री प्रवीण शर्मा, राजूभाऊ अंबुरे साहेब ॲडव्होकेट,
प. शाळा पाथरगाव, जी. प. शाळा सालोरा, जी. प.
वरिष्ठ वकील,
शाळा उमरपूर जी प शाळा अमदोरी जी प शाळा अमला जी प शाळा शिरजगाव जी प शाळा जळका, समता विद्यालय जळका, श्रीकृष्ण विद्यालय आमला, इंदिरा कन्या विद्यालय आदी शाळांना रोपटे वाटप करण्यात आले असून सर्वांनी आपल्या स्तरांवर वृक्षारोपण केले.
जिल्हा परिषद चे प्रमुख मुख्य डॉक्टर देशमुख साहेब, आणि त्यांनी नुसतं भारतातच नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये त्यांचे देवराईची संकल्पना ही त्यांनी रुजू घातली आहे आणि बऱ्याचशा देशांनी ते आत्मसात केली आहे. त्याच्यामध्ये अमेरिका, चायना, इथोपिया, साऊथ आफ्रिकेला आता त्यांचं एक मोठं कन्साइनमेंट गेलं. त्यांच्या मी जवळपास मागील दोन वर्षापूर्वी मी त्यांच्या संपर्कात आलो. मी अमरावतीला असतो, माझा आता इच्छा प्रॅक्टिस नंतर मग दोन हजार दहा पासून माझं आता हॉस्पिटल अमरावतीला आहे. तर मी स्वतः एक आयुष्यामध्ये एक लाख वृक्ष लागवड करेन हा संकल्प मी घेतलेला होता. तर एकदा फेसबुकवर मला एक ऍड दिसली की तीनशे पिंपळाची झाडं फुकटात घेऊन जातात. फुकट म्हटलं माणूस सगळ्यात पहिले कान टोकाचं फुकट कुठे मिळतं. मग मी त्यांना फोन केला तर देवराईचे अध्यक्ष होते रघुनाथजी ढोले मॅडम, त्यांनी स्वतःच फोन उचलला. म्हटलं मला पिंपळ हवं आहे, म्हणजे तुम्ही कोण बोलताय, कुठं असता वगैरे. मग मी माझा परिचय दिला. तर ते म्हणाले मग तुम्ही देवराई का नाही लावत? मग माझी सुरुवात इथून, ते म्हटलं देवराई म्हणजे काय? तर तेव्हा त्यांनी म्हणत ते म्हणाले मी तुम्हाला काही फोटोज व्हिडिओज पाठवतो. तर मी त्यांनी मला पाठवले, मी ते सगळं बघितलं. मग मी गुगलमध्ये देवराईची संकल्पना काय ते बघितलं, युट्यूब व्हिडिओ बघितले आणि मग माझ्या लक्षात आलं की देवराई देवराई संकल्पनेसारखी वृक्ष लागवड याच्यापेक्षा दुसरा कुठलाही वृक्ष लागवडीचा मोठी संकल्पना असू शकत नाही. कारण एक एकरमध्ये एक देवराई असते, त्याच्यामध्ये चारशे झाडं लावल्या जातात आणि शंभर प्रजाती म्हणजे प्रत्येक प्रजातीचे चार झाडं आणि एक एकरमध्ये लावल्या जातात. त्या एक एकरमध्ये लावलेले हे चारशे झाडं शंभर प्रजाती हे पुढे जाऊन त्याचं हजारो एकरामध्ये त्याचं ते पोलन्स, ते पोलिनेशन जे हवेद्वारे होतं, पक्ष्यांद्वारे, त्यांच्या चोचीद्वारे, पंखाद्वारे, शरीराद्वारे ते पुढे जाऊन हजारो एकरामध्ये त्यांची वनं निर्माण होतात. आता वनाधिकारी मॅडम आहे तिथे, त्यांना कल्पना असेल. तर ती संकल्पना आवडली. तर आम्ही दोन वर्षापूर्वी अमरावती जिल्ह्यामध्ये प्रथम, विदर्भात प्रथम पंचवीस देवराईंची स्थापना केली. मागील वर्षी सीडबॉलचा कार्यक्रम घेतला होता, वन विभागाच्या मत्स्य व्यवसाय त्या ठिकाणी आम्ही केला होता, पत्रकार संघाद्वारेच आयोजित केला होता. आणि हा एक तिसरा कार्यक्रम आहे या ठिकाणी. यावेळी आम्ही दहा हजार रोपं हे पुण्याहून बोलावले. देवराई फाउंडेशन पुणे ही ह्या रोपाचा एक पैसा सुद्धा मूल्य घेत नाही. आम्ही सुद्धा जे इथे अमरावतीमध्ये येतात त्याचे वेगवेगळ्या संस्था, medical college, I M A, जे हे आहेत क्लब्स आहेत, लायन्स क्लब, रोटरी, वृक्षप्रेमींचे मोठमोठे संघटना असतात, त्यांना आम्ही वितरित करतो आणि हे सगळं आम्ही विनामूल्य करतो.
मराठी पत्रकार संघटना व जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने हा वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रत्येकाचं नाव घेणं काही शक्य नाही. सर्व मान्यवर यांचे मी मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो व स्वागत करतो.
मागील चार वर्षापासून मराठी पत्रकार संघटना वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक दायित्व स्वीकारून काहीतरी कार्यक्रम घेत असतो. पहिल्या वर्षी आम्ही सन्मान कर्तृत्वाचा हा सोहळा याच ठिकाणी आयोजित केला होता की ज्यांचं कार्य होतं समाजासाठी, काहीतरी काहीतरी समाजासाठी त्यांचं देणं आहे, अशांचा या ठिकाणी आम्ही त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही आनंदराव सभागृहामध्ये ज्या गणपती मंडळानं चांगले देखावे, सामाजिक काहीतरी रूपरेषा त्या मंडळानं आखली, त्या मंडळाच्या अध्यक्षाचा आम्ही सत्कार मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित केला. च्या भूमीवर त्यावेळी पवार साहेब होते, आता शीतलजी गुटे मॅडम आहेत. आम्ही त्या ठिकाणी सीडबॉलचं रोपण केलं. तोही कार्यक्रम एकदम मेडिकल असोसिएशन आणि पत्रकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या पत्रकार संघटनेच्या वतीने घेतला. यावर्षी परत शेरेकर साहेबांनी आम्हाला म्हटलं की मी झाडं देतो, तुम्ही कार्यक्रम राबवा, कारण आज जंगलाचा ऱ्हास होत आहे. अनेक ठिकाणी झाडे तोडल्या जातात पण तेवढ्या प्रमाणात लावल्या जात नाही, त्यामुळे पाणी जे पावसाचं प्रमाण आहे ते व्यवस्थित पडत नाही. आता मे महिन्यातच पाणी पडलं, त्यामुळे कसं जेव्हा शेतकऱ्याला पाण्याची गरज असते त्यावेळी पाऊस पडत नाही, म्हणून आपण प्रत्येकाने तरी झाड लावलं पाहिजे. या संकल्पनेतून शेरेकर साहेबांनी एक लाख वृक्ष लागवडीचा जो उद्दिष्ट घेतला त्याने पत्रकार संघटना त्यांच्यासोबत कायम पाठीशी उभी राहील आणि सामाजिक दायित्व स्वीकारून आम्ही आमचं जे कार्य आहे ते आम्ही फक्त बातमी लिहिण्यापुरते आमची पत्रकार संघटना काम करत नाही. बातमी हे लिहिणे आमचं कामच आहे, चांगली असो किंवा वाईट असो, जे दिसेल ते आम्ही लिहिणार. फक्त सामाजिक काहीतरी आमचंही दायित्व आहे म्हणून ते आम्ही कर्तव्य, आमचं कर्तव्य समजून आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. असंच सहकार्य या प्रशासन सेवेत कार्य कार्यरत असलेले या ठिकाणी सर्व अधिकारी आम्हाला करतील एवढे बोलतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
चे आराध्य दैवत शिवाजी महाराज, पुरोगामी चळवळीचे शाहू फुले आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि आज ज्यांच्या प्रतिमेला ज्यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात केली असे श्री वसंतरावजी नाईक यांना वंदन करून मी माझे दोन शब्द बोलते. तसं बघायला गेलं तर दरवेळेस पाव दरवर्षी पावसाळा येतो आणि यावेळेस हाच काळ असतो की आपण वृक्षारोपण करावं. हर पेड माँ के नाम हा एक उपक्रम राबवलेला आहे. त्यानुसार शासकीय लेवलवरती जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा आमच्या ऑफिसमध्ये आम्ही वृक्षारोपणाची किंवा काही रोपं लावून ते केलेलंच होतं. पण आज हा जो कार्यक्रम आहे मराठी पत्रकार संघटना आणि देवराई फाउंडेशन, तर हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. वास्तविक पाहता आज आमचं सरपंचाचे आरक्षण सोडत होती, पण हा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जर एखादं इथं म्हणजे जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये एखादं रोप लावता येईल तर ही म्हणजे मी माझी आठवण किंवा माझी काहीतरी मेमरी इथं सोडून जाते. त्यामुळं हा कार्यक्रम मिस करायचाच नव्हता. त्यामुळं आम्ही वेळात वेळ काढून इथं आलो. आणि इथं आल्यानंतर जसं शेरेकरजींनी सांगितलं की आयुष्यामध्ये त्यांना एक लाख वृक्ष लागवड करायची आहे, तर हे खरंच त्यांनी विनंती केली त्यांच्या भाषणामध्ये, पण इथून खरंच मला एक प्रेरणा मिळाली की आता माझ्या पण क्वार्टरच्या आवारामध्ये खूप जागा आहे, पण आता एक वर्ष झालं, गेलं वर्ष तर पूर्ण इलेक्शनमध्ये गेलं, गेला पूर्ण पावसाळा हा इलेक्शनमध्ये गेला आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या तयारीमध्ये गेला. त्यामुळं असं काही करण्याचं म्हणजे मनात आलं होतं पण तसं करता नाही आलं. पण यावर्षी नक्कीच मी माझ्या जिथं जिथं जागा अवेलेबल होईल तिथं तिथं मी स्वतः वृक्ष लावेन, रोपं लावेन. आणि इथं माझं इथं जो पुढचा दोन अडीच वर्षांचा माझा उरलेला कालावधी आहे तर त्याच्यामध्ये मी त्याचं नक्कीच संगोपन करेन. तर आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथं जे विद्यार्थी आहेत उपस्थित तर त्यांना पण मी विनंती करते की तुम्ही तुमच्या घरी, शेतामध्ये जिथं असेल तिथं हा प्रत्येकाने एक आणि आपल्या कुटुंबियांना सांगून असे निदान तेवढे तरी झाडं लावायचे आणि ते ते झाडं तुम्हाला जगवायची आहेत.
मराठी संस्कृती काल नुकतीच आषाढी एकादशी होऊन गेली आणि आपले तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. म्हणजे आपला जो वसा आहे तो मुळात पर्यावरणाशी जुळलेला आहे आणि त्या पर्यावरणाची जाण ठेवून आपण हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलाय हा नक्कीच स्तुत्य आहे. म्हणजे कसं आहे की आज जरी झाड लावलं आपण दुष्परिणाम याच्याविषयी अभ्यासतोय, अनुभवतोय, परंतु त्याच्याबद्दल आपण पाऊल उचलत नाहीये. तुम्हाला वाटेल आज एक झाड लावून पर्यावरणात काय बदल होणार आहे. आजचं हे जे झाड आहे, म्हणजे आमच्या इथे नुकताच एक कार्यक्रम होऊन गेला, त्यात आमचे साहेबांनी म्हटलं होतं की आपल्याला हे जे पर्यावरण, ही पृथ्वी आहे, ही आपल्याला आपल्या येणाऱ्या पिढीकडून काय मिळाली आहे, भाड्याने मिळालेली आहे आणि ती आहे ज्या स्वरूपात आपल्याला मिळाली आहे त्याच स्वरूपात आपल्याला आपल्या येणाऱ्या पिढीला परत करायची आहे. आणि आपण जेव्हा लहान होतो आपण बघतो की भरपूर झाडं, वृक्ष आपल्या अवतीभोवती होती, परंतु आज शहरीकरणाचा भाग म्हणा किंवा वाढतं औद्योगिकरण म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीमुळे झाडांची संख्या ही कमी झालेली आहे आणि त्याच्यावर येणारा ताण वाढत्या लोकसंख्येमुळे वाढलेला आहे. आता ते कमी करायची जबाबदारी पण आपलीच आहे. म्हणून आज हा जो आपण उपक्रम राबवलेला आहे झाडं झाडं लावायचा किंवा वृक्षारोपणाचा, हा नक्कीच त्या पर्यावरणीय समतोल राखण्यासाठी आपला एक छोटासा खारीचा वाटा राहणार आहे. आपल्याला माहिती आहे, मॅडमनी पण तुम्हाला सांगितलं की भारत सरकारने आपलं जे चाळीस कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट ठेवलंय त्यामध्ये हे एक पेड माँ के नाम, एक पेड माँ के नामच का म्हटलंय, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या सगळ्यात जवळचं व्यक्तिमत्व किंवा सर्व मनाला जवळचं असणारं नातं कोणतं आहे, आईचं नातं आहे आणि सगळ्यात जास्त प्रेम किंवा जिव्हाळा आपल्याला आपल्या आईविषयी असतो आणि त्या आईच्या नावाने जर आपण ते एक झाड लावत असू तर त्या झाडाची निगा देखील आपण आपल्या आईप्रमाणेच ठेवू आणि ते झाड मोठं होऊन सुद्धा आपल्याला रिटर्नमध्ये आपली आई जसं आपल्याला प्रेम देते तसंच प्रेम आपल्याला त्या झाडाकडून मिळेल. म्हणून एक पेड माँ के नाम हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून किंवा त्यालाच रिप्रेझेंट करणं म्हणून आपण एक झाड आपण इथे लावतोय. तर मी मराठी पत्रकार संघ आणि देवराई फाउंडेशनचे खूप अभिनंदन करते की त्यांनी हा एक छान एक पाऊल उचललेला आहे आणि नक्कीच आम्हाला ही संधी त्याच्यात सहभागी होण्याची दिलेली आहे. तर या.
अभित फोटो काढतो.
यहाँ खड़े तो आगे जाओ. ठीक है.
आले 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 आले.
खाली बसून जा, खाली बसून जा.
आगे आगे चलो. आज मराठी पत्रकार संघ आणि जिल्हा परिषद शाळे अंतर संयुक्त अंतर्गत संयुक्त यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम भर पावसात सुरू असताना घेण्यात आला आहे आणि अध्यक्ष या नात्याने आपण काय सांगाल?
देवराई फाउंडेशन पुणे व अमरावती शाखेतर्फे चांदूर रेल्वे मराठी पत्रकार संघ व जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या विद्यमाने आज आपण वृक्षारोपण व वृक्ष वाटपाचा कार्यक्रम राबवित आहोत. पर्यावरणाचे जे नुकसान झाले ते कुठेतरी आपण भरून काढायला पाहिजे. त्या अनुषंगाने डॉक्टर शेरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका मराठी पत्रकार संघ यांनी आज जिल्हा परिषदमध्ये शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत एक मोठा कार्यक्रम आयोजित केला. त्या अंतर्गत आपण चांदूर रेल्वे तालुक्यातील व शहरातील विद्यार्थ्यांना वृक्ष वाटप केले आणि आज इथे वृक्षारोपण आपण करत आहोत. पर्यावरणाचं संतुलन राहावं, येणाऱ्या पिढीला त्यापासून काहीतरी प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा कार्यक्रम करण्यात येत आहे. ये मेरे हाथ बुरे होना मेरे को.
आज वृक्षारोपण या कार्यक्रमाला आपण भेट दिली असता काय सांगू शकाल?
आज आपल्या चांदूर रेल्वे शहरामध्ये आपले मराठी तालुका पत्रकार संघ यांच्यातर्फे तसेच जिल्हा परिषद शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आणि देवराई फाउंडेशन पुणे यांची शाखा अमरावती येथील डॉक्टर राजेशजी शेरेकर यांच्या माध्यमातून चांदूर रेल्वे शहरामध्ये वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. तसेच चांदूर रेल्वेच्या शहरामध्ये संपूर्ण परिसरात या वृक्षाचं लागवड होणार आहे. तसेच चांदूर रेल्वे शहरातील या शाळेमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा इथे झाडं वाटप करण्यात आले आणि ह्या वृक्षारोपणाचा आणि संवर्धनाचा हा जो यांनी एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतला, या कार्यक्रमातून आम्हाला सुद्धा एक चांदूर रेल्वेचं एक हे म्हणून आम्हाला एक प्रेरणा झाली की आम्ही सुद्धा ठरवलं की अशाच प्रकारे यांच्याच माध्यमातून तालुका पत्रकार संघटना, देवराई फाउंडेशन यांच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा येणाऱ्या काळात चांदूर रेल्वे शहरामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करायचं आहे. कारण आज वृक्षारोपण हे काळाची गरज झाली आहे. मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत आहे, काँक्रिटीकरण, मोठमोठ्या बिल्डिंगा बनत आहे, त्यामुळे मोठमोठे जे वृक्ष आहे याचं तोड होत आहे, कत्तल होत आहे, पर्यावरणात असमतोलपणा येऊन राहिला, ग्लोबल वॉर्मिंग सारख्या असे परिस्थिती आपल्या भारतामध्ये निर्माण झाली आहे. त्याकरता येणाऱ्या काळात आपल्याला झाड लावणे आणि वाचवणे हे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. त्याकरता एवढा चांगला स्तुत्य कार्यक्रम या पत्रकार संघटना, तालुका मराठी पत्रकार संघटनेने घेतले, त्यांचे मी आभार आभार मानतो. सांगा लागेल ना.
आज.